तर नमस्कार मित्रांनो, मी मॅड इंदळकर, आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत असा. तर मित्रांनो, बोलल्याप्रमाणे तुमका सांगितलं होतं की दुसऱ्या दिवशी मी येणार कोंबडीचे आतडे घेऊन आणि तिकडे त्या जागेवर जाणार, म्हणजे तिकडे चिंगूळ प्रकल्प असा तिकडे, म्हणजे तिकडे. तर आता आतडे घेतले आहे मिठबावच्या बाजारपेठ. हे बघा, तुम्ही बघू शकतास आतडे असं त्याच्यात पिशवीत. तर आता आतडे घेऊन जातील आणि खून कशा प्रकारचे कसे लावणार ते तुमका आता दाखवीन थोड्या वेळात आतमध्ये गेल्यानंतर. तर दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, गाडीची अवस्था तुम्ही बघू शकता. गाडीची अवस्था बघा, सगळं चिखल मी अजून धुतलं नाही इल्यापासून. हा काय झाला आता बघा. तर मित्रांनो, ही अशी अवस्था झाली कारण काय हो बघा, तिकडे आपल्याला जायचं असा तर ह्यो जवळजवळ 2 किलोमीटरचो रस्तो असा आणि तो पण मित्रांनो ऑफ रोडिंग असा. तर मित्रांनो, ह्या ऑफ रोडिंगवरती ना 2-3 दिवस सलग मी येत आहे. तर ऑफ रोडिंग केल्यामुळे ना हे सगळं चिखल, त्याच्यात हे खड्डे बिड्डे असतात, चिखल बिकल असतात, त्यामुळे ना गाडीची अवस्था अशी झालेली असतात. तर चला जास्त वेळ न घेता, कारण काय थोड्या वेळात आता काळोख पण होईल, नंतर तुमका मग परत नीट दिसायचा नाही वगैरे, दाखवू भेटायचं नाही. तर चला न वेळ घेता जाऊया आपण, जा फास्ट फास्ट फास्ट. तर गाडी इकडे लावलं आहे, ही आपलीच गाडी असा मोठी, तर अशी लावलं आहे. चला आतमध्ये जाऊया. ही मित्रांनो हंटिंग कार एक प्रकारची, तुमका मागच्या एवढे पण एकदा सांगितलं होतं. चला चला मग अमोल किती
आता करशील का बघ का देता?
किती वाजता लावूया?
सेंटरला घेतलं.
संध्याकाळी जाता ना?
जाताना जाताना.
ठीक आहे.
संध्याकाळी जाताना.
किंवा पुढे घेऊन लागला.
पाय आणि आतडी पण होत, तुमका काय लावायचं त्याच्यात टाका.
तयारीच नसतं रे. पायाचं रसो करशील का?
ते अंधाराचे जाळे.
चेप चेप आहे. मस्त.
चला जाऊया ना, झाला.
चल, हो.
तू आत्ता घे पटकन, आपण जाऊया.
तर चला मित्रांनो, जाऊया खून लावूक. मी आणि अमोल चाललाव खून लावू. अमोल हसता, अमोल म्हणता काल पळाले आज पळता नाही उद्या सकाळी. आणि आज बाबा काय तर नीट बांधा, नाहीतर आमचे वांदे होतील कालसारखे.
हो, आज
तर चला आणि काळोख पण झालो, पटकन पटकन लावूया.
काल काय झालं माहित आहे, काल सूत सुटला ना.
किती होत? दोन होत किती होत खुनी?
दोन कोणी आहेत, दोन
ठीक आहे, म्हणल्या आज भेटतील उद्या.
दोन कोणी आहेत. उद्या भेटते
हां 100%.
100%.
कालच्या जागेवर टाके हयत टाकतलं.
हयच टाकायचं, हयच मिळते.
ह्याच्यात काय नव्हतं ना, काल तसाच ठेवलं असतं तू. बघा अडका बिडकान आपली चुकान उकान ठेवली तर.
माल नाही आहे, नाही माल नाही आहे.
तर मित्रांनो एका बोलतात खून. तर आता तुमका खून कसे लावतले आणि कसा आतमध्ये कोंबडीचे पाय किंवा कोंबडीचे आतडे टाकून कसं ते बांधून कसा ते का बांधूचा लागता. तर ह्या वरचा झाकणा होय ना,
हो, या झाकणा, या झाकण्याक सूत बांधलेला, तर सूत सोडणार दोन्ही बाजूचं.
आता बांधलेला आता सोडत असतो. आणि त्याच्या आतमध्ये
आत कोंबड्याचे पाय टाकणार आणि आतडे असं ते जरा.
किंवा आतडी काय असतात ता, फक्त ते कोंबड्याचे पाय बांधून ठेवूक सांगलं ना त्यांनी. रशीने पहिलीच रशी घे, बाई रशी घे, एका बांधून हवं हे काय हय असं बांधून ठेव. आता जाऊन पळा वेळात
तो आमका लागतो आमचं.
नाही सांगतो सांगता सांगता सांगता.
नाही नाही, या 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 नाही लाजाचं काय ना. या हो, एका म्हणतात खून, समज मित्रांनो, एका म्हणतात खून समजलास?
खुनी
आणि या खुणीत काय गावणार तो कुर्ले मोठे खेकडे, याला म्हणतात खेकडे,
खेकडे, खाऱ्या पाण्यातले खेकडे.
खाऱ्या पाण्याचे. त्यासाठी त्यांचा खाणं हे कोंबड्याचे आतडे, हे बघा, कोंबड्याचे आतडे आहेत, त्याच्यामध्ये टाकायचे, सगळे टाकायचे ना, देखवलं म्हणून थोडे टाकायचे.
थांब थांब थांब. ओके ओके. त्याच्या आतमध्ये दगड टाकलेलो असा म्हणजे काय ती बुडासाठी.
त्याच्या आतमध्ये दगड आहे, हे बघा, हे दगड आहे बुडण्यासाठी, आणि ते बुडणार. हे बघा,
ओके,
हे आतडे आहेत कोंबडीचे, कोंबडीचे आतडे टाकतो, असे टाकायचे आतमध्ये.
ह्याच्यात एकच टाकतो हा. ओके,
ही पाय आतमध्येच टाकूया
एक दोन पाय टाक. मासे घेऊन जातील बांधू काय
नाही, ह्याच्यातून जाणार नाही, असं भुतूर येणार असा, आणि एकदा भुतूर गेली की कुर्ली बाहेर येणार नाही, येणार नाही अजिबात.
हा की येणार नाही. हे आता तू बांधून ठेवू काय ना आता.
हो का? बस झालं की आणि घालू, हे का हे बांधून घेणं असं गच्च.
आता गच्च एकदम बांधून घेणार. ओके, तर मित्रांनो एक खून बांधून झालेली असा खडाक आहेत ना.
टाकतो, टाकू हा?
हा टाक चल. ओके,
हे टाकायचं, हे बांधलं ना.
तर हे आपोआप बुडणार कारण का आतमध्ये पाणी गेलं की आणि आतमध्ये दगड ठेवलेला असा. तर घे चल दुसरी
हे घे. दुसरी
दुसरी आपल्या घरात टाकू. चला मित्रांनो दुसरी पण खून बांधून झालेली असा.
तर मित्र, आम्ही जे कणकवलीत कुर्ले पकडत होतो तर ते सावे कुर्ले, ते आमच्या इकडे सड्यावर पण कोणी जे आता कुर्ले भेटतले ते भेटतले खाऱ्या पाण्याचे कुर्ले, म्हणजे खेकडे, जे का आपण चिंबोरी म्हटलं जातं. तर चला अमोल.
चला.
आणि ही कुर्ली माझी आवडती, कारण का मी ते कणकवलीतले आम्ही जे कुर्ले पकडतो ते मी खायतच नाही आणि मला ते आवडत नाही. हे कुर्ले मला लय आवडतात. सगळे थंय थंय टाकूक सांगला.
बांधून गावात नाही.
हयते झाडाक बांधया.
होय बांधूया.
हो, हयते टाकूक सांगला नाही तर. शाबाश, फक्त बांधलोस नीट मात्र बांधू काय. चला बुडलेली असा जास्त घे.
कारण खाली वाहून दे.
दोरी जास्त घे सोमले बांधू.
रे.
भावतीरच ठोक चांगला आहे त्यांनी.
झाडातली नाही आमची आता मला अवतेर सांगलं. जर ओढून घेतली.
तर मग आता हे कधी काढूया आपण अमोल?
हे उद्या, उद्या सकाळी.
मग उद्या सकाळी माका येवचा लागतला तुमच्यासोबत.
उद्या सकाळी तुमका येऊका जमात उद्या सकाळी काढायचा आणि जसं आता ह्या केला खोलला तसा खोलून काढून बघायचा.
काढून बघायचा.
गावली पुरली की.
त्या दिवशी काल आपला बॅड लक झाला, तू त्या झाकणच बंद करूक नाही, बांधूक नाही.
झाकण बंद केलं नाही म्हणून बॅड लागला आता काल आपल्या भेटणार.
भेटणार होते. 2-3 तरी भेटणार होते ते.
ते जर माझी चूक झाली, बांधले नाही ह्या लगेच.
तर चला तर मित्रांनो, आता काळोख पडत दिलो असं आपण भेटाया उद्या सकाळी. मी आता उद्या सकाळी हय येईन आणि उद्या सकाळी गेल्यानंतर अमोलाने मी अमोल असेल तर अमोलाने मी उद्या काढू ती खून, बघूया आपल्या उद्या कुर्ले भेटतात काय.
कोण काढू जाणार.
तर चला आपण भेटा डायरेक्ट उद्या सकाळी. चला टाटा आणि बाय बाय. तर शुभ दुपार मित्रांनो. तर मी असे पुन्हा एकदा जाग्यावरती म्हणजे चिंगूळ प्रकल्पाच्या तिकडे. तर आता आपल्या बघूचे असंच खून उघडून खून बाहेर काढून की ते काय भेटतात. तर माहिती काढलं आहे की अमोल नाही हा. तर आज अमोल कामावर येऊक नाही, चावी खेळवलं. तर अमोल कामावर आज येऊक नाही, तर मग बघूया माझा भाव असतो ते काय काढूक लावूया. आणि ह्या पाणी आता तुम्ही बघा किती आता. आणि येताना मी काठी घेऊन इलय, म्हणजे काठीची गरी घेऊन इलय. तर बघूया आपल्या मासे भेटतात काय. पीठ पण घेऊन इलं असं. चला जाऊया पटकन. अमोल आज नसल्यामुळे आज कामावर दोघं जण नाही आहेत, अमोल नाही आणि तो दुसरे होतो तो पण नाही. आता दोघं जण असत. दादाक सांगते काढूक.
काहीतरी भेटा दे रे देवा महाराजा. देवा महाराजा. आतडी तरी आहेत आतमध्ये. वर घे, वर घे त्याच्याकडे. नाही काय दिसत.
नाही रे, हे त्याच्यातनं पळाली वाटतं, रुंद झाला वाटतं.
थंय बघूया. एका खुनीत आपल्या एक काय भेटलेला नाही असा मित्रांनो, दुसऱ्या तरी खुनीत भेटा दे. इबो इबो होया बांधलेली काहीतरी भेटा दे बाबा. बॅड लक एका खुनीचा. शी मेला ह्याच्यात काय नाही.
कुर्ली आहे, मोठी.
असा
होय.
किती होत? अरे यार एकच. ती बघा मित्रांनो कुर्ली एकच कशी आहे ना.
एकच येतात. मोठी ही नाही ना, नाही.
तर मित्रांनो एका खुनीत आपल्याला काय भेटलेला नाही असा, आणि दुसऱ्या खुनीत भेटलेली असा एक कुर्ली, एक चिंबोरी भेटलेली असा आपल्या. ती पण एवढीशी नाही, मोठी असतात खून. आणि अशी अशी पद्धत असा खुनीत ना कुर्ले पकडूची, म्हणजे खेकडे पकडूची. तर आता आमका एकच भेटली असा. त्या दिवशी अमोलने 2-3 पकडल्या होते असं म्हणत होतो अमोल. तर आपल्याला आता एक भेटली असा. तुमका मी नंतर नीट दाखवते आतमध्ये गेल्यानंतर. वाच मित्रांनो, कुर्ली पळत नाही तर काय माका सांगा. ह्या बघा, ह्या खुनीक असा भोगदार पडलेला असा. माका वाटतं ह्या कोणी तोडल्या नसतात, ह्या कुर्ल्यानीच तोडल्या नसला 100%, किंवा ह्या काहीतरी वाहत असतात तेव्हा अडकला तरी असतात. तर मित्रांनो हेका पडलो होल आणि ह्या होलामुळे 100% कुर्ले आतमध्ये असणारच, आणि ते मग ह्या होलामुळे पळाले असतील. तर मग बघूया आतमध्ये पाय असत कोंबडीचे ना, परत टाकून बघूया. आपली एकाच दुसरी भेटली तर भेटली.
तरी म्हटलं पळायचे नाही सहसा तशी. एकदा आतमध्ये गेल्यानंतर कुर्ली खेकडो आतमध्ये गेल्यानंतर तो आता पडले असते मी. ताच म्हटला एकदा आतमध्ये गेल्यानंतर खेकडो पळत नाही. तर चला जाऊया, तुमका खेकडो दाखवते नीट जवळून. <clears throat> वारू पण मस्त सुटला. हा तर मित्रांनो हँडग्लोव्ह वगैरे घालून खेकड्याक पकडूचा लागतला, कारण का हे कणकवलीतले कुर्ले नाही आहे छोट्या छोट्या, हे खाऱ्या पाण्यातले समुद्रातले खेकडे आहेत मोठ्या मोठ्या, त्यामुळे जोरात चावत्या. म्हणजे एवढे असत, एवढे कुर्ली असं एवढी बघा तुम्ही. चिंबोरी चिंबोरी चिंबोरी. हँडग्लोव्ह घालूचे लागतात म्हणजे माका वाटता एकदा गचाक भेटलाला दिसता. रायडरचे आहेत मला ते. हा काय नाही बाईकवरचे नाही ते हँडग्लोव्ह. निलेश मामा पण इलो. काय आला तुझा? धर डायरेक्ट.
बाबा तू पकड, तू पकड, तू पकड.
अरे हायता एवढा घातला आणि भीत कशा?
धर ते का
अरे डायरेक्ट जर हायता नाही लागायचा काय?
हा, धर तुझा.
हातात लावा.
अरे नाही जाऊची.
हँडलो दे मला.
हा धर. मरता घाबरता.
काय दे, काय दे, काय दे, बाहेर काढ का, बाहेर काढ.
अरे त्याच्या हातात दे चल.
सोड, खाली सोड.
रे पळात. आ
मी कधी कुर्ली पकडले नाही, त्यामुळे मी हे
डेंगे सोडल्यान.
आता ते
मित्रांनो हे बघू शकता चिंबोरी खेकडो. ही ती खेकडी असा, ह्यो तो खेकडो असा. डेंगे बघा, निलेश मामान डेंगे हातात घेतले. मेला त्याचे तोडून टाकतं काय?
नाही नाही, सोडता ती.
सोडता कशा?
सोडता.
मित्रांनो हे बघा खेकडो डेंगे होय तेव्हा जरा मजा येईल. आता काय करूया ते का
आता काय नाही, ही राहू दे, नंतर नंतर टाकूया.
नेक्स्ट टाइम. चल तर मित्रांनो आपण बघितला, परत एकदा दाखवूया. थोडो खेकडो हाय तो बघा, हे बघा, हे बघा पळताच. तर मित्रांनो वाजले असं संध्याकाळी की कशा प्रकारचे खुनीत कुर्ले पकडले जातात, म्हणजे खेकडे म्हणजे चिंबोरी, तर कसे पकडले जाते ते तुमका मी. तर मग चला छोटे छोटे तुम्ही लाईक कमेंट शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यास, चॅनलचं नाव असा आमचा कोकण, तर चला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे माझ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. लवकरच भेटा येणारा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.